गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुका हा आपण अशांत झालेला पाहतो आहोत, कारण की याच ठिकाणी अध्यात्माच्या माध्यमातून काम करत असताना संग्रामबापू भंडारे यांच्याकडून काही आरोप प्रत्यारोप झाले, त्यांना मारहाण करण्यात आली असं म्हटलं गेलं आणि त्यानंतर मोर्चे प्रतिमोर्चे काढण्यात आले आणि त्याचनंतर आज Shanti Morcha संगमनेर येथे काढण्यात आला आणि त्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार Satyajit tambe आणि एकूणच त्यांचे कुटुंबीय, त्यांचे वरती प्रेम करणारे कार्यकर्ते, नेते आणि जनतेकडून हा मोर्चा, Shanti Morcha काढण्यात आला. त्यावेळी थोरात म्हणालेत की संगमनेर तालुका हा नेहमी शांततेचा, बंधुभावाचा आणि परंपरेचा जप करणारा आहे. मंदिरांसाठी, हरिनाम सप्ताहांसाठी, भक्तिमय कार्यक्रमांसाठी काम करण्याचा वारसा या तालुक्याने कायमच जपलेला आहे. इथल्या लोकांच्या मनामध्ये सामूहिकता, सौहार्द आणि परस्परांवरील विश्वास जो आहे ही खरी ताकद या तालुक्याची राहिलेली आहे आणि इथे सहकाराची, अध्यात्माची मुहूर्तमेढ कायमच रोवली गेली आहे. वारकरी संप्रदायाचे व्यासपीठ हे कधीही राजकारणाचे नव्हते. भक्ती, समाज प्रबोधन, समानता आणि एकात्मता हाच वारकरी परंपरेचा शाश्वत संदेश आहे. परंतु आज या पवित्र व्यासपीठाचा वापर द्वेष पसरवण्यासाठी होत असल्याचं दुर्दैवानं पाहायला मिळत आहे. आपल्या संतांनी, राष्ट्रपिता महात्मा गांधींनी आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला सर्वधर्म समभावाचा विचार हीच खरी या तालुक्याची आणि राज्याची, जिल्ह्याची दिशा आहे. या विचारांमुळे समाजाची एकजूट टिकून आहे आणि संगमनेर हे सद्भावनेने शांतीचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. परंतु आज संगमनेरमध्ये नव्या प्रतिनिधींनी जाणून बुजून अशांततेचे बीज किंवा बी पेरण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. नवीन प्रतिनिधी म्हणजेच आमदार AmolKhatal आणि त्यांच्या पाठीराखे असणारे नेते विखे पाटील या असं थोरातांना अप्रत्यक्षरित्या म्हणायचं असावं. घुलेवाडीत पसरवण्यात आलेले द्वेषाचे राजकारण हे त्या षडयंत्राचेच उदाहरण आहे. त्यामध्ये भंडारे महाराज यांचा द्वेषमूलक अजेंडा स्पष्ट दिसून येतो. लोकांना दिशाभूल करण्याचा, समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न उघडपणे होत आहे. संगमनेरच्या जनतेने मात्र या कटकारस्थानांना तडा दिला आहे. द्वेषाच्या राजकारणाविरोधात संपूर्ण संगमनेर आज एकवटलेला आहे. द्वेषाला संगमनेरने शांततेने उत्तर दिलं आहे. नव्या आमदारांनी तर एवढी पातळी गाठली की त्यांचा डी एन ए तपासा असं वक्तव्य देखील केले. दुसऱ्यांना अपमानित करण्यापेक्षा, बदनाम करण्यापेक्षा संगमनेरमध्ये दिवसेंदिवस वाढत असलेली अराजकता दिसत नाही का? गावोगावी उभे राहिलेले गुंड, जर रोखले गेले नाहीत तर संगमनेरचे वाटोळे होणार यात शंका नाही. म्हणूनच अशा परिस्थितीत सत्याच्या बाजूने उभे राहणे ही आपली जबाबदारी आहे. संगमनेरमध्ये शांततेची परंपरा टिकवण्यासाठी आणि भावी पिढ्यांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी आपल्याला एकजूट दाखवावी लागेल. संगमनेरची माती ही द्वेष, हिंसा आणि कट कारस्थानं कधीही सहन करणार नाही. इथल्या जनतेच्या शांतीपूर्ण प्रतिकारातच खरे बळ आहे, यश आहे. संगमनेरचे भविष्य आपल्याच हातात आहे आणि ते भविष्य शांततेचे, बंधुभावाचे व प्रगतीचे असेल हा विश्वास कायम आहे. सामाजिक शांती सद्भावना मोर्चाला मिळालेला जबरदस्त प्रतिसाद हेच दाखवते की संगमनेरची जनता देशविरोधी विचारसरणी आणि द्वेषमूलक राजकारणाच्या विरोधात कायमपणे ठामपणे उभी आहे. या मोर्चात शांततेच्या बाजूने एकवटलेल्या प्रत्येक संगमनेरकरांचे मनपूर्वक आभार. आपली ही एकजूटच संगमनेरचे खरे बळ आहे, असं माजी मंत्री balasaheb Thorat यांनी या मोर्चादरम्यान एक सोशल मीडिया पोस्ट केली आणि त्या पोस्टद्वारे त्यांनी हे सगळे काही आपले विचार आहेत ते त्यांनी मांडलेत. आणि एकूणच काय या सगळ्या घडामोडींवरती आपण जर एक नजर टाकली तर आता थोरात आणि विखे हे जे काही राजकारण होतं आता तेच थोरात तांबे आणि खताळ विखे असं आता होताना दिसत आहे. आणि आता कुठेतरी शांतप्रिय असला असणारा संगमनेर तालुका हा अशांत होतोय का किंवा केला जातोय का हे देखील एक संशोधनाचा भाग आहे. मात्र येणारा काळच संगमनेर तालुका खऱ्या अर्थानं राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या कोणाच्या पाठीमागे उभा राहील हे नक्की आपल्याला भविष्यात दिसेल. एकूणच राजकारण आणि हे मोर्चे प्रतिमोर्चे आणि भक्तिमय वातावरणातील हे दूषित किंवा कलुषित झालेलं वातावरण या सगळ्या व्हिडिओबद्दल आपल्याला नेमकी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या Sahyadri Express या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.